नमस्कार मंडळी, मी विभा तुमचं पुन्हा एकदा विभाज मेजवानीमध्ये खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण ओल्या नारळाची मस्त मऊ लुसलुशीत नारळाची पोळी बनवून घेणार आहोत. पूर्ण काटोकाट भरलेली गुबगुबीत नारळाची पोळी आपण एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट कशी बनवायची ते पाहणार आहोत. मंडळी, रेसिपी सुरू करण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर सर्वात आधी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ घेऊयात. आपलं नेहमीचं चपातीचं पीठ घेतलंय. एक वाटी मैदा घेऊयात. जर तुम्ही जेवणात मैदा वापरत नसाल तर तीन वाटी गव्हाचंच पीठ घेऊ शकता. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घ्यायची आहे आणि अर्धा चमचा चवीनुसार मीठ घेऊयात. हे सगळं सुकं साहित्य एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. सुकं साहित्य मिक्स केल्यावर आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. सगळं पाणी एकदाच न ओतता थोडं थोडं घ्यायचं, म्हणजे पीठ पातळ होणार नाही आणि आपला अंदाज पण चुकणार नाही. पीठ आपल्याला घट्टसरच भिजवून घ्यायचं आहे. पीठ जर जास्त पातळ मळलं गेलं तर खोबऱ्याच्या बारीक तुकड्यांनी पोळी फाटण्याची शक्यता असते. तर इथे आपण घट्टसर पीठ भिजवून घेतलंय, पण आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. त्यासाठी दोन टेबलस्पून तेल घेऊन पीठ चांगलं तीन ते चार मिनिटे मळून घ्यायचं आहे. ह्यामुळे पीठ छान मऊसर मळलं जाईल आणि पोळ्यासुद्धा छान मऊ होतील. त्यासाठी हे पीठ चांगलं मळणं आवश्यक आहे. तर मी पीठ छान मऊसर मळून घेतलंय. हे बघा, बोट आतमध्ये रुतलं जातंय, असं छान मळून घेतलंय. आता यावर झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटे असंच ठेवूयात, म्हणजे पीठ छान सेट होईल. तोपर्यंत आपण नारळाचं सारण बनवून घेऊयात. एका खोलगट पॅनमध्ये दोन चमचे तूप घ्यायचं आहे. ह्या सारणासाठी आपल्याला तूपच वापरायचं आहे, तेल वापरायचं नाहीये. दोन वाटी ओल्या नारळाचं खोबरं घेऊयात. ओला नारळ खोवून खोबरं आपल्याला घ्यायचं आहे. खोबरं मिक्सरला लावून घ्यायचं नाहीये. मिक्सरला खोबरं बारीक केल्यामुळे त्याचं सारण बनवताना खोबऱ्याचा रस वेगळा होऊन आटून जातो. खोवलेल्या खोबऱ्यामध्ये रस जसाच्या तसा राहतो. खोबऱ्यासोबत एक वाटी गूळ घेऊयात. गूळ मी छान बारीक कापून घेतलाय. तुमच्याकडे जर गुळाची पावडर असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता मंद ते मध्यम आचेवरती खोबरं आणि गूळ छान परतून घेऊयात. गूळ आपल्याला चांगला विरघळवून घ्यायचा आहे. खोबऱ्याच्या ओलाव्यामुळे आणि गॅसच्या उष्णतेमुळे गूळ विरघळायला जास्त वेळ लागत नाही. तर साधारण अडीच ते तीन मिनिटातच गूळ विरघळला गेलाय. आता मी यामध्ये चार चमचे दूध पावडर ॲड करते. दूध पावडर वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण ह्यामुळे पोळीची चव अजून वाढेल आणि सारणाचा जो ओलावा असतो तो दूध पावडर पूर्णपणे शोषून घेते आणि सारण कोरडं बनतं. अर्धा चमचा वेलची पावडर घेऊयात. इथे तुम्ही जायफळ पावडर किंवा सुंठ पावडरचा सुद्धा वापर करू शकता. सगळं छान एकजीव करून घेऊयात.
दूध पावडर गूळ खोबऱ्यामध्ये चांगले मिसळून घेऊयात. दूध पावडरमुळे सारण बघा लगेच कोरडं बनतं, जास्त ओलसर राहत नाही. जर तुम्ही दूध पावडर वापरणार नसाल तर अजून दोन ते तीन मिनिटे सारण गॅसवरती परतून घ्यायचं, म्हणजे ते घट्ट बनेल. आता गॅस बंद करूयात आणि हे पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर सारण मी इथे पूर्णपणे थंड करून घेतलंय. आता याचे गोळे बनवून घेऊयात. जसे आपण पुरणपोळीसाठी पुरणाचे गोळे बनवून घेतो सेम तसंच आपल्याला मीडियम साईजचे सारणाचे गोळे बनवायचे आहेत. हे बघा, मी इथे सगळ्या सारणाचे गोळे बनवून घेतलेत. आठ गोळे मीडियम साईजचे तयार झालेत. आता झाकून ठेवलेलं पीठ बघूयात. हे बघा, पीठ सुद्धा छान सेट झालंय. आता ह्याचे सुद्धा आठ गोळे बनवून घेऊयात. गोळे बनवताना हाताला थोडं तेल किंवा तूप लावायचं, म्हणजे पीठ हाताला चिकटत राहत नाही. तर पिठाचे सुद्धा मी आठ गोळे बनवून घेतलेत. आता एक एक गोळा घेऊन पोळी लाटून घेऊयात. हाताला सुकं पीठ लावून पिठाची खोलगट वाटी तयार करायची. अशी वाटी करायला जमत नसेल तर पुऱ्यासारखा लाटून घेऊन सारण भरून घेऊ शकता. आता यामध्ये सारणाचा गोळा भरूयात आणि सगळ्या बाजूने बंद करून घेऊयात. जसं आपण पुरणपोळीचं पुरण भरून घेतो सेम तसंच पुरण भरून घ्यायचं आहे. वरचं शिल्लक पीठ काढून टाकायचं नाहीये. ह्या पद्धतीने वरतीच फोल्ड करून घ्यायचं. आता सुकं पीठ लावून पोळी छान लाटून घेऊयात. पोळी कितीही लाटली तरी ती फाटणार नाही, कारण आपण गव्हाच्या पिठामध्ये मैदा वापरलाय आणि तेल घेऊन पीठ चांगलं मळून पंधरा मिनिटे सेट करून घेतलंय. त्यामुळे आपल्याला जेवढी पातळ पोळी हवी असेल तेवढी पोळी लाटून घेऊ शकता. ही बघा, पोळी आपली लाटून झाली आहे. पूर्णपणे कडेपर्यंत सारण छान पसरलं गेलंय. आता ही पोळी भाजून घेऊयात. गॅसवरती पॅन ठेवलाय आणि पॅन चांगला गरम सुद्धा झालाय. थोडंसं तूप यावरती पसरवून घेऊयात आणि पोळी पॅनवरती टाकूयात. पोळी आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने आवडीनुसार तेल किंवा तूप लावून पोळी भाजून घ्यायची. ही बघा, पोळी आपली छान टम्म फुगते. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. दोन्ही साईडने व्यवस्थित भाजल्यावरती पोळी पॅनमधून काढून घेऊयात आणि बाकीच्या पोळ्यासुद्धा अशाच भाजून घेऊयात. तर आपण इथे सर्व पोळ्या भाजून घेतल्यात. खूप छान मऊ लुसलुशीत गुबगुबीत पोळ्या तयार झाल्यात. नारळाचे तुम्ही विविध पदार्थ बनवत असाल, पण एकदा ह्या पद्धतीने नारळाची पोळी नक्की बनवून पहा. ही बघा, पोळी अगदी काठोकाठ भरलेली आहे. खूप छान पोळ्या तयार झाल्यात. ह्या पोळ्या तुम्ही तूप लावून किंवा दही सोबत खाऊ शकता.
सर्वप्रथम आपण एका कढईमध्ये नारळ घेऊयात. ओला नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ पाहिजे. आता ह्यामध्ये तीन ग्लास एवढं पाणी घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून नारळ पंधरा मिनिटे फास्ट गॅसवरती वाफवून घेऊयात, म्हणजे आपल्याला करवंटीपासून खोबरं वेगळं करायला इझी पडेल. आता झाकण ठेवून फास्ट गॅसवरती पंधरा मिनिटं आपण हे वाफवून घेऊयात. पंधरा मिनिटं झालेली आहे, झाकण काढूयात आणि गॅस बंद करून नारळ पाण्याच्या बाहेर काढून घ्यायचा आहे आणि त्याला पूर्णपणे आता आपण थंड करून घेऊयात. नारळ साधारण दहा ते पंधरा मिनिटात थंड झालाय. ह्याला फोडून घ्यायचा आणि ह्यामधील पाणी काढून घ्यायचं आहे. पाणी आपण रेसिपीमध्ये वापरणार नाही आहोत, त्यामुळे ते प्यायला तरीही चालेल, कारण नारळाच्या पाण्यामध्ये भरपूर पोषक तत्वे असतात जी आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहेत. आता सुरीच्या मदतीने नारळाचे दोन भाग करून घेतलेत, त्याच सुरीने नारळाच्या कडा सैल करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने नारळ वाफवून घेतला की नारळ करवंटीपासून इझिली वेगळा होतो. हे बघा, बघू शकता खूपच सोप्या पद्धतीने खोबऱ्याची वाटी करवंटीपासून वेगळी झाली आहे. आता दुसरी करवंटी सुद्धा वेगळी करून घेऊयात. दोन्ही वाट्या करवंटीपासून वेगळ्या केल्यात. आता ह्यावरची काळी लेअर आहे ती स्क्रॅपरने काढूयात. जे बटाटा सोलायचं स्क्रॅपर असतं त्याने ह्याची काळी लेअर अगदी सहज वेगळी होते. ही बघा, छान पांढरी शुभ्र खोबऱ्याची वाटी अगदी क्षणार्धात आपल्याला मिळाली आहे. दुसरी खोबऱ्याची वाटी सुद्धा ह्याच पद्धतीने क्लीन करून घेऊयात. ह्या बघा, दोन्ही खोबऱ्याच्या वाटा पांढऱ्या शुभ्र क्लीन करून घेतल्या आहेत. ही काळपट साल आपण जी बाजूला केली आहे ती टाकून द्यायची नाही, तर ही साल आपण चटणीमध्ये किंवा वाटणामध्ये वापरू शकतो. आता या खोबऱ्याच्या वाटीचे तुकडे करून घ्यायचे आहेत. सुरीच्या मदतीने पातळ पातळ तुकडे करून घेऊयात, म्हणजे मिक्सरला बारीक करायला सोपे जातील आणि बारीक केल्यावर तुकडे सुद्धा जास्त राहणार नाहीत. हे बघा, दोन्ही वाट्यांचे तुकडे केलेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक करून घेऊयात. यामध्ये पाणी किंवा दूध काहीच वापरायचं नाहीये, असंच सुकं बारीक करून घेऊयात. हे बघा, मी बारीक करून घेतलंय. एवढं बारीक करून घ्यायचं आहे, चटणी किंवा वाटणासारखं बारीक करायची गरज नाहीये. आता गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये जे खोबरं बारीक करून घेतलंय ते घेऊयात. मी जे खोबरं बारीक करून घेतलंय ते बरोबर दोन कप एवढं आहे. खोबरं घेतल्यानंतर ह्यामध्ये खोबऱ्याच्या निम्मे म्हणजे एक कप एवढा गूळ घ्यायचा आहे. मी इथे गुळाची पावडर वापरली आहे, कारण आमच्या घरी सेंद्रिय गुळाची पावडर वापरली जाते, त्यामुळे मी इथे गुळाची पावडर वापरते. तुम्ही कुठल्याही प्रकारचा गूळ बारीक करून जेवढं खोबरं घेतलंय त्याच्या अर्ध्या मापाने गूळ घ्यायचा आहे. साखरेऐवजी आपण गुळाचा वापर करतोय, म्हणजे आपल्या खोबऱ्याच्या वड्या ह्या पौष्टिक होणार आहेत. गॅसची फ्लेम लो ठेवूनच गूळ आणि खोबरं परतून घेऊयात. फास्ट गॅसवरती बिलकुल करायचं नाहीये, नाहीतर खोबरं खालून करपेल किंवा कढईला चिकटेल.
तर अगदी चार ते पाच मिनिटांनंतर गूळ पूर्णपणे विरघळलाय. मी गुळाची पावडर घेतली त्यामुळे कमी वेळात गूळ विरघळलाय. तुम्ही जर गूळ बारीक करून घेतला असेल तर अजून दोन ते तीन मिनिटं एक्स्ट्रा लागू शकतात. आता गूळ विरघळल्यानंतर ह्यामध्ये दोन चमचे एवढे दूध पावडर घेऊयात. दूध पावडरमुळे वडीला छान स्वाद येईल. दूध पावडर असेल तर वापरा, नसेल तर नाही वापरली तरीही चालेल. हे सुद्धा खोबरं आणि गुळाबरोबर एकजीव करून घेऊयात. गट्टे राहता नये, सगळीकडे एकसारखी दूध पावडर पसरली पाहिजे. दूध पावडर एकजीव झाल्यानंतर ह्यामध्ये अर्धा चमचा एवढी वेलची पावडर घालूयात. पुन्हा एकदा एकजीव करून घेऊयात. साधारण दहा मिनिटे झालेली आहेत. मिश्रण एकत्र येतंय आणि घट्ट बसतंय. तर ह्या स्टेजला थोडंसं मिश्रण हातात घेऊन बघायचं. गोळा तयार होतोय आणि हाताला चिकटत पण नाहीये. तर आता गॅस बंद करूयात. आता वड्या करण्यासाठी मी इथे असा चौकोनी प्लास्टिकचा डबा घेतलाय. तुम्ही प्लेटमध्ये सुद्धा मिश्रण घेऊ शकता. ह्या डब्याला मी तुपाने ग्रीस करते जेणेकरून वड्या न चिकटता सहजपणे बाहेर येतील. आता यामध्ये तयार केलेलं मिश्रण घेऊयात. मिश्रण चमच्याने घट्ट दाबायचं म्हणजे वड्या तुटणार नाहीत आणि शेपमध्येच बाहेर येतील. आता हे पूर्णपणे थंड करून घेऊयात. साधारण अर्ध्या तासातच फॅन खाली थंड करून घेतलंय. फॅन न वापरता थंड करून घेतलात तर रूम टेम्परेचरवरती एक तासात पूर्णपणे थंड होतं. आता याच्या छान वड्या पाडून घेऊयात. मी चौकोनी आकारात वड्या कट करते. तुम्ही लांबट किंवा तुम्हाला आवडतील त्या शेपमध्ये कट करू शकता. ह्या बघा किती छान वड्या तयार झाल्यात. तोडून दाखवते. हे बघा, मस्त मऊसूत तोंडात टाकताच विरघळतील अशा वड्या तयार झाल्यात. सगळ्या वड्या मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. सर्वप्रथम आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ओला नारळाचं खोबरं दोन कप एवढं घेऊयात. खरवस बनवण्यासाठी ओला नारळच वापरायचा आहे, कारण ओल्या नारळाच्या खोबऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात दूध निघेल. सुक्या खोबऱ्यामधून दूध निघणार नाही. नारळ किसून फक्त पांढरा खोबऱ्याचा भाग घ्यायचा आहे. खोबऱ्याचा वरची काळी लेअर घ्यायची नाहीये. काळी लेअर आली तर खरवस पांढऱ्या रंगाचा होणार नाही. सोप्या पद्धतीने नारळातून खोबरं कसं वेगळं करायचं ह्याचा व्हिडिओ मी चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलाय आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहेच, त्याचसोबत आय बटनवरती सुद्धा दिली आहे. आता ह्यामध्ये दीड कप एवढं पाणी घालूयात आणि स्मूथ पेस्ट सारखं वाटून घेऊयात, जेणेकरून ह्यामधून दूध इझिली निघेल.
हे बघा, मी छान याची पेस्ट तयार करून घेतली आहे. ही बघा, याची याप्रमाणे बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे. जसं आपण चटणी किंवा वाटण वाटतो तशीच अगदी बारीक वाटून घेतलंय. आता हे गाळून घेऊयात, म्हणजे दूध आणि खोबरं वेगळं होईल. नारळाचं दूध गाळण्यासाठी मी इथे एक भांडं घेतलंय आणि त्यावर गाळण ठेवली आहे. त्यामध्ये वाटलेलं खोबरं घेऊयात आणि भांड्याला थोडं खोबरं लागलंय त्यामध्ये पाणी घालून ते पाणी ॲड केलं. आता चमच्याने प्रेस करून ह्यामधलं पाणी म्हणजे नारळाचं दूध आहे ते गाळून घेऊयात. ज्या चाळणीने पीठ चाळतो ती चाळण घेतली तरीही चालेल किंवा हाताने पिळून नंतर रस गाळून घेतला तर तसंही चालेल. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की आपल्याला फक्त नारळाचा रस म्हणजे दूध घ्यायचा आहे, खोबरं घ्यायचं नाहीये. हे बघा, सगळा रस काढून घेतलाय आणि चाळणीमध्ये फक्त खोबरं शिल्लक राहिले. हे बघा, एकदम सुकं सुकं खोबरं शिल्लक राहिलंय आणि रस पूर्णपणे वेगळा झालाय. हे खोबरं शिल्लक राहिले त्याचे आपण लाडू बनवू शकतो. ते कसे बनवायची त्याची रेसिपी अपलोड केलेली आहे. वरती आय बटनवरती लिंक दिली आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी त्या रेसिपीची लिंक दिली आहे. ह्या खोबऱ्याचा चटणीमध्ये किंवा वाटणामध्ये सुद्धा वापर करू शकतो किंवा मिठाईमध्ये तसेच गोड पदार्थांमध्ये डेसिकेटेड कोकोनट म्हणून ह्याचा आपण वापर करू शकतो. आता हा रस निघालाय म्हणजे नारळाचं जे दूध निघालंय त्याचा आपण खरवस बनवणार आहोत. त्यासाठी एका वाटीमध्ये पाव कप एवढं कॉर्नफ्लोअर घेऊयात आणि त्याच मापाने कप भरून नारळाचं दूध जे आपण काढून घेतलंय ते घेऊयात. आता हे ढवळून याची स्लरी बनवून घेऊयात. ढवळून घेताना व्यवस्थित ढवळायचं, गट्टे राहता नाहीत, व्यवस्थित मिश्रण एकजीव झालं पाहिजे. हे बघा, मिश्रण बनवून घेतलंय. आता पुढची स्टेप बघूयात. आता जे दूध गाळून घेतलंय ते गॅसवरती ठेवून ह्याला उकळी काढून घ्यायची आहे. त्यापूर्वी ह्यामध्ये अर्धा कप एवढी साखर घ्यायची आहे. नारळ चवीला थोडा गोड असतो त्यामुळे साखर मी अर्धा कप एवढीच घेतली आहे. आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. आता ह्या दुधाला मीडियम फ्लेमवरती ठेवून उकळी काढून घेऊयात. जशी गाईच्या किंवा म्हशीच्या दुधाला उकळी येते त्याचप्रमाणे ह्या दुधाला सुद्धा उकळी येते. ही बघा, अगदी दोन तीन मिनिटातच दुधाला उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम पूर्णपणे स्लो करायची आणि जे कॉर्नफ्लोअर आपण मिक्स करून घेतलंय ते ह्यामध्ये ॲड करूयात. कॉर्नफ्लोअरचं मिश्रण ॲड करताना एका हाताने चमच्याने ढवळून दुसऱ्या हाताने मिश्रण दुधामध्ये ओतायचं. जर असं केलं नाही तर कॉर्नफ्लोअर तळाला जाऊन बसतं किंवा मिश्रणाचे गट्टे होऊ शकतात. कॉर्नफ्लोअरचं मिश्रण ओतून झाल्यावरती सुद्धा हे सतत ढवळून दुधामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता, अगदी अर्ध्या मिनिटातच मिश्रण घट्ट झालंय. हे एवढंच घट्ट करून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करून हे मिश्रण दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. इथे केकचा टीन घेतलाय, त्याला तुपाने ग्रीस केलंय. तूप किंवा डालड्याने ग्रीस करायचा, तेलाने ग्रीस करायचा नाहीये. या भांड्याऐवजी तुम्ही एखादा प्लास्टिकचा डबा किंवा कुकरचा डबा घेतला तरीही चालेल. सगळं मिश्रण ह्यामध्ये ओतून घेऊयात. मिश्रण ओतून झाल्यावरती थोडं टॅप करूयात म्हणजे वरून लेवल प्लेन होईल. ह्यावरती आता थोडीशी वेलची पावडर टाकूयात किंवा गार्निशिंगसाठी तुम्ही ड्रायफ्रूटचा सुद्धा इथे वापर करू शकता. हे आपल्याला थोडं थंड करून फ्रीजमध्ये दोन तास एवढं ठेवायचं आहे म्हणजे खरवस चांगला सेट होईल.
दोन तासाने डबा फ्रीजमधून काढलाय. हे बघा, मस्त सेट झालाय. हा प्लेटमध्ये काढून घेऊयात. हा एवढा इझिली निघतो की याच्या साईड सुद्धा लूज करायची गरज लागत नाही. प्लेटवरती ठेवून डिमोल्ड करून घेऊयात. हे बघा, खूप छान तयार झालाय आणि मस्त डिमोल्ड पण झालाय. ह्याचे पीसेस कट करून घेऊयात. गाईच्या किंवा दुधाच्या खरवसाप्रमाणे नारळाच्या दुधाचा हा खरवस खूपच टेस्टी लागतो. या आधी कधी बनवला नसेल तर नक्की करून बघा रेसिपी. मी ते चौकोनी पीसेस कट करून घेते. एक पीस मी जवळून दाखवते. हे बघा, खूपच छान दिसतोय. खरवस एवढा टेस्टी लागतो की केल्या केल्या अगदी लगेच खाऊन संपतो. नक्की ट्राय करा रेसिपी आणि कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. केक बनवण्यासाठी सर्वात आधी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप एवढा रवा घेऊयात. हा जाड रवा आहे, ज्यापासून आपण उपमा शिरा बनवतो तो रवा आहे. ह्याला आपण थोडासा बारीक करून घेऊयात. ह्याऐवजी तुमच्याकडे जर बारीक रवा असेल तर तो वापरला तरीही चालेल. रवा मी इथे बारीक करून घेतलाय. हा बघा, ह्याप्रमाणे चार ते पाच मिनिटे मिक्सरमध्ये बारीक करून जाड पावडर बनवून घेतली आहे. आता पुढची स्टेप बघूयात. एका मिक्सिंग बाउलमध्ये अर्धा कप एवढी साखर घेऊयात. पाव कप एवढं दही घ्यायचं आहे. दही घेताना फ्रेश घ्यायचं आहे, ज्याला आपण गोड दही म्हणतो ते घ्यायचं आहे, आंबट घ्यायचं नाहीये. आता पाव कप एवढं जेवणाचं तेल घेऊया, जे फोडणीसाठी यूज करतो किंवा काही फ्राय करण्यासाठी जे तेल वापरतो ते तेल घेतलंय, कुठलंही वासाचं तेल घ्यायचं नाहीये. आता तेल, साखर आणि दही दोन मिनिटे बीट करूयात, म्हणजे तिन्ही पदार्थ एकजीव होतील. दोन मिनिटे बीट केल्यावरती जो रवा आपण बारीक करून घेतलाय तो ह्यामध्ये ॲड करूयात. तुम्ही रव्याऐवजी मैद्याचा सुद्धा इथे वापर करू शकता, पण मैद्यापेक्षा रवा आरोग्यास चांगला आहे, त्यामुळे मी इथे रवा वापरलाय. रव्याऐवजी गव्हाच्या पिठाचा देखील तुम्ही इथे वापर करू शकता. आणि अजून पौष्टिक बनवायचा असेल तर एक अंडा जरूर वापरा, त्यामुळे केकचा पौष्टिकपणा वाढेलच आणि केक अजून फ्लफी होईल. पण मी इथे व्हेज केक दाखवते, त्यामुळे अंड्याचा वापर करत नाहीये. आता रवा ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेतलाय. ह्यामध्ये आता पाव कप एवढं दूध ॲड करूयात. पुन्हा एकदा मिश्रण मिक्स करून एक ते दोन मिनिटं बीट करूयात. बीट करून झाल्यावरती ह्यावरती झाकण ठेवून पंधरा मिनिटे रवा छान भिजवून घेऊयात. पंधरा मिनिटांनी झाकण काढूयात. हे बघा, रवा छान भिजून घट्ट झालाय. अशा प्रकारे रवा भिजवून घेतला की केक छान जाळीदार बनतो. आता ह्यामध्ये ओल्या नारळाचं खोबरं अर्धा कप एवढं घेऊयात. इथे मी ओल्या नारळाचं खोबरं घेतलंय. तुमच्याकडे जर डेसिकेटेड कोकोनट असेल तर ते वापरलं तरीही चालेल, पण ओल्या नारळाच्या खोबऱ्यामध्ये रस भरपूर असतो, त्यामुळे शक्यतो ओला नारळच वापरा. आता ह्यामध्ये चार ते पाच चमचे एवढं दूध ॲड करूयात, कारण रवा घट्ट झालाय त्यामुळे तो थोडासा ओला करून घ्यायचा. आता मिनिटभर सगळं मिक्स करून घेऊयात.
मिनिटभर मिक्स केल्यावरती ह्यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर घेऊयात आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घेऊयात. ह्या दोन्हींना दुसरा पर्याय म्हणजे एक पॅकेट इनो वापरू शकता. एक चमचा व्हॅनिला इसेन्स घेऊयात. ह्याऐवजी तुमचा आवडता फ्लेवर ॲड करू शकता किंवा वेलची पावडरसुद्धा वापरली तरीही चालेल. पुन्हा एकदा सगळं मिश्रण एकजीव करूयात. बॅटर थोडंसं फ्लफी होईल. आत्ता हे बाजूला ठेवूयात आणि मी इथे केकचा टीन घेतलाय, त्याला तुपाने ग्रीस करून घेते. तुपाने ग्रीस केल्यावरती बटर पेपर गोल कापून घेतलाय, तो तळाला ठेवायचा आणि वरून पुन्हा तूप लावून घ्यायचा आहे. बेकिंग शीट नसेल तर तूप लावून वरून पीठ पसरवून घेऊ शकता. ते कसं घ्यायचं हे मी आधीच्या एका केकच्या व्हिडिओमध्ये दाखवलंय, त्याची लिंक मी वरती आय बटनवरती आलेली आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. आता सगळं बॅटर केक टीनमध्ये ओतून घेऊयात. ओतून झाल्यावरती थोडंसं टॅप करूयात, म्हणजे जे एअर बबल्स असतील ते निघून जातील. आता गॅसवरती कढई पाच मिनिटापूर्वी तापायला ठेवली आहे, म्हणजे प्रीहीट करून घेतली आहे. त्यामध्ये केक टीन ठेवून झाकण लावून स्लो गॅसवरती चाळीस ते पंचेचाळीस मिनिटे बेक करून घ्यायचा आहे. पंचेचाळीस मिनिटांनी झाकण काढूयात आणि चेक करूयात पूर्ण बेक झालाय की नाही ते. सुरी टाकून बघायची किंवा टूथपिकचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. हे बघा, क्लीन निघाली आहे, म्हणजे केक चांगला बेक झालाय. आता ह्याला थंड करून डिमोल्ड करून घेऊयात. केक पूर्णपणे थंड झालाय. ह्याच्या साईड सुरीने लूज करून घेऊयात, म्हणजे इझिली बाहेर येईल. आता ह्यावरती प्लेट ठेवून काढून घेऊयात. हे बघा, मस्त इझिली बाहेर आलाय. आता ह्याला मी डेसिकेटेड कोकोनट आणि चेरीने डेकोरेट करून घेते. तुम्हाला जर क्रीम वगैरे वापरायची असेल तर वापरू शकता, त्यामुळे केकची टेस्ट आणि अट्रॅक्शन सुद्धा वाढेल. डेसिकेटेड कोकोनट पसरवून झाल्यावरती चेरी लावते, ह्यामुळे खूपच मस्त दिसतोय केक. घरी क्रीम वगैरे नसेल तर असं अगदी सोप्या पद्धतीने डेकोरेशन करू शकता. चेरीऐवजी जेम्सच्या गोळ्या सुद्धा खूप छान दिसतील. आता पीस कट करूयात. वाव, खूप छान केक तयार झालाय. बघितलं ना, नारळाचा हा केक बनवायला किती सोपा आहे. एकदा घरी नक्की ट्राय करा मैत्रिणींनो आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच छान छान रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळतील. Thank you.